मी घोंगडी वरचा कार्यकर्ता, खंदारे यांचे प्रतिपादन. मोहिते महाविद्यालयाला 250 ग्रंथ भेट. भारतीय संविधानाच्या अमूल्य 25 प्रती मान्यवरांना भेट देऊन सन्मानित. राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित प्रिन्सिपल स्वर्गीय NE. Kochewad sir यांच्या स्मरणार्थ क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न विश्वविभूषण भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने खोडाळा येथील गिरिवासी सेवा मंडळ कल्याण संचलित मुरलीधर नानाजी मोहिते गुरुजी महाविद्यालयाला सर्व महापुरुषांचे वेगळे वेगळे 250 साहित्य ग्रंथ भेट खोडाळा गावचे सुपुत्र तथा सामाजिक कार्यकर्ते चंदर गवारी यांच्या विशेष प्रयत्नातून देण्यात आले. यावेळी नामदेव खंदारे, बहुजन लोक अभियान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांनी ग्रंथ सर्वांना भेटीत संबोधित करताना म्हणाले की मी मोठा कार्यकर्ता नसून एक छोटा घोंगडीवरचा कार्यकर्ता आहे, असे यावेळी खंदारे यांनी प्रतिपादन केले. त्यानंतर म्हणाले, आपण सर्वांसाठी संविधान खूप महत्त्वाचे आहे. संविधानामुळे आपण लोकशाहीत वावरतो, असे संविधानाचे महत्त्व पटवून दिले. पुढे म्हणाले की आम्हाला आमच्या जगण्यासाठी घालून दिलेले नियम, आम्हाला आमच्या जगण्यासाठी जे अधिकार आहेत ते आम्हाला माहिती नाहीत किंवा ते अधिकार आम्हाला माहीत करून दिले नाहीत, म्हणून ते माहीत होण्यासाठी संविधान पुस्तकाचे वाटप केले आहे. यात संविधानाच्या तरतुदी सांगितल्या की संविधानात 1,00,045 शब्द आहेत, 395 कलमे आहेत आणि 40, 41 आणि 42 या 3 कलमांमध्ये आरक्षणाचा संदर्भ आहे. आत्तापर्यंत 104 कलम दुरुस्ती केल्या आहेत आणि आपल्या मौलिक अधिकाराचे महत्त्व देखील यावेळी खंदारे यांनी पटवून दिले. तसेच आबासाहेब वाघमारे, अध्यक्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृती संस्था दौंड यांनीही अतिशय आपल्या गोडवाणीच्या जोरावर संबोधित करताना म्हणाले की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणासाठी शाळा काढल्या, मुलींसाठी शाळा सुरू करून मुलींना त्यांचे अधिकार मिळवून दिले. महात्मा ज्योतिबा फुले श्रीमंत होते, त्या काळी त्यांना कसलीही कमवण्याची गरज नसताना त्यांनी समाजासाठी समाजकार्य करून लोकांना त्यावेळी न्याय मिळवून देण्याचे काम हे फुलेंनी केले, असे यावेळी वाघमारे म्हणाले. तसेच प्रिन्सिपल डॉक्टर अनिल पाटील यांनी अध्यक्षीय भाषण संविधानात संदर्भ बरीच माहिती देऊन संबोधित केले. प्रदीप वाघ यांनी देखील ग्रंथ संदर्भात आणि संविधान याविषयी चांगले मार्गदर्शन केले. डॉक्टर खिल्लारी यांनी देखील संविधानाविषयी माहिती दिली. तसेच मिलिंद झोलेंनी सुद्धा महाविद्यालयात संविधानाविषयी संबोधिले. यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक नवनाथ शिंगवे यांनी केले आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉ दीपक कडलक यांनी केले. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते प्रल्हाद कदम, ॲडव्होकेट सुशांत वाघमारे, राहुल वळू, सुरेश तुपसौंदर्य, विलास आडागले, गिरिवासी सेवा मंडळ संस्थेचे सचिव प्राध्यापक दीपक कडलक, प्राध्यापक प्रवर्तन काशीद, प्राध्यापक निखिल पगारे, प्राध्यापक दिलीप भोये, प्राध्यापक दीपक पागी, प्राध्यापक माधुरी आहेर, प्राध्यापक मेघा सोनटक्के, प्राध्यापक मयुरी नागवंशी, किरण ताटे, ज्युनियर इंजिनियर विद्युत शिवाजी शिंदे, परिसरातील गावकरी, मोहिते कॉलेजचे विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबळी, पालघर, मोखाडा.